नमस्कार, जय हिंद. आजच्या या पवित्र प्रजासत्ताक दिनाच्या मंगल प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय माजी सैनिक, शिक्षक वृंद, पालकवर्ग आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन आपल्या संविधानाचा, आपल्या मूल्यांचा आणि आपल्या कर्तव्यांचा सन्मान करणारा दिवस. आज आपण इथे या शाळेत आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आपली प्राथमिक विद्यामंदिर धामोडे ही फक्त शाळा नाही, ही आहे संस्कारांची पंढरी. शाळेतील शिक्षकवृंद आणि माजी सरपंच तसेच गावचे युवा नेते श्री ज्ञानदेव विनायक पाटील भड यांच्या संकल्पनेतून या शाळेत एक प्रेरणादायी उपक्रम सुरू झाला आहे. प्रत्येक ध्वजारोहण आजी किंवा माजी सैनिकांच्या हातून करण्याचा हा एक पवित्र संकल्प, जो देशभक्तीचा नवा आदर्श घडवतो. आज या पावन प्रजासत्ताक दिनी कारगिल युद्धात सहभागी असणारे शूर माजी सैनिक मेजर श्री अशोक येवले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सीमेवर उभं राहून ज्यांनी देशाच्या संरक्षणासाठी आपलं कर्तव्य बजावलं, त्यांच्या हातून उंचावलेला तिरंगा हा आपल्यासाठी अभिमान, प्रेरणा आणि कृतज्ञतेचं प्रतीक आहे. या शाळेत अभ्यासासोबत विविध सांस्कृतिक उपक्रम राबवून शाळेची गुणवत्ता आणि शैक्षणिक दर्जा सातत्याने जपला जात आहे. अशाच वातावरणात मुलांच्या मनात देशासाठी काहीतरी करण्याची पहिली ठिणगी पेटते. आजचा विद्यार्थी उद्याचा सैनिक, शिक्षक किंवा जबाबदार भारतीय नागरिक घडतो. नक्कीच आपली प्राथमिक विद्यामंदिर धामोडे आपल्या गावाचा अभिमान आहे, देशाचं भविष्य आहे. जय हिंद, वंदे मातरम.